लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक 8चे मतदार बंधू आणि भगिनी, नागरिक व shivsena पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी गुप्ता गार्डन येथे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवार असलेले व मोठ्या मतधिक्याने विजयी झालेले नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी लोकसभा म्हणजेच सर्वसामान्य लोकांची सभा, लोकांचे नेतृत्व करण्याची संधी दिल्याबद्दल ऋण व्यक्त करत जो विश्वास माझ्यावर दाखवला त्यास तडा जाऊ न देता नाशिकच्या विकासासाठी व सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन खासदार वाजे यांनी सत्कार प्रसंगी केलं.
मोठा आणि चांगला असा कार्यक्रम माझ्या सत्कारानिमित्त आदरणीय विलासांनी घेतला. सत्कार होणं गरजेचं आहे का नाही याचा विषय चर्चेचा राहू शकतो, परंतु या सत्कार सोहळ्यापेक्षा आभार सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरलं नाही, कारण मी खरं तर आपले आभार मानण्यासाठी आलेलो आहे. निवडणूक झाल्यानंतर अण्णांनी सांगितलं तसं कार्यक्रम झाले, निवडणूक झाली, निवडणुकीत विजय मिळाला, परंतु लगेचच शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागली, सर्वजण प्रचारात अटकले, त्याच्यानंतर अधिवेशन झालं आणि अधिवेशन संपल्यानंतर अण्णांनी हा कार्यक्रम घेतला. त्यामुळे मध्ये जवळपास 2-1 महिन्यांचा गॅप पडला, अंतर पडलं, परंतु तरीसुद्धा आपण सर्वांनी जे प्रेम निवडणुकीच्या वेळेस दाखवलं ते आभार मानणं मला वाटतं चुकीचं आहे. मी या आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो.
सर्वांनी सांगितल्याप्रमाणे माझी अपेक्षा लोकसभेची निवडणूक लढवायची नसताना केवळ आणि केवळ पक्षाचा आदेश म्हणून मी निवडणुकीला उभा राहिलो. मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु पक्षाने आदेश दिला की लोकसभेची उमेदवारी करावी आणि मी लोकसभेची उमेदवारी करण्यासाठी जेव्हा तयार झालो किंवा मला आदेश आला तेव्हापासून ही सर्व मंडळी तन मन धनाने माझ्या मागे उभी राहिली आणि शेवटच्या दिवसापर्यंत मी निवडणूक कसा जिंकेल यासाठी त्यांनी सर्वांनी प्रयत्न केला. निवडणूक एवढी सोपी नव्हती. प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक होती, धनशक्तीच्या विरोधात निवडणूक होती, परंतु धनशक्ती विरोधात जनशक्ती कशाला म्हणतात याचा प्रत्यय महाराष्ट्राला नाशिकच्या निवडणुकीने दाखवून दिला आणि सर्वांनीच मिळून मला आपली सेवा करण्याची संधी दिली. मी आपले त्यासाठीच ऋण व्यक्त करणार आहे की माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता दिल्लीच्या लोकसभेच्या जेव्हा सभागृहात बसतो तेव्हा सर्वसामान्य माणूस लोकसभेत बसतो असं त्याचा अर्थ निघतो, अशी माझी
बसून ठेवले, ही सगळी ताकद आणि आशीर्वाद यांची. आणि म्हणून आमचं सुद्धा जबाबदारी आहे. 2.5 वर्ष झाले राजे भाऊ नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, कुठलंही कारण नाहीये सत्ताधारी पक्षाकडे, प्रशासनाकडे. आणि आज 2.5 वर्षापासून प्रशासक त्या ठिकाणी नेमलेले आहे. आणि हा प्रशासक असताना ज्या ठिकाणी आम्ही सुद्धा भाऊ असेल आपल्या समोर आम्ही आयुक्तांची भेट घेतली, जे सत्ताधारी पक्षाचे जे काही नगरसेवक आहेत, मोजके नगरसेवक, त्यांच्या भागामध्ये विकास कामे केली जातात. आणि मग हे नागरिक जे नाशिक महानगरपालिकेला कर भरतात यांचा काही तर नाशिक महानगरपालिकेशी काही देणं घेणं आहे का नाही? या नाशिक महानगरपालिकेचा आणि या नाशिक शहराला कोणीही वाली राहिलेला नाही. कारण 2.5 वर्ष झाली निवडणुका नाही. या नाशिक महापालिकेमध्ये जन्मापासून तर मृत्यूपर्यंत नागरिकाला प्रत्येकाचं काम या महापालिकेचे असतं. आणि जरी निवडणुका नसतील पण आम्ही आमच्या नागरिकांचे कामं, आम्ही आमच्या नागरिकांचे प्रश्न मात्र कधी असं सांगत नाही की आता निवडणुका नाही, आम्ही नगरसेवक नाही, आम्ही काही करू शकत नाही. असा एक नागरिक दाखवा का ज्याच्याशी आम्ही कधी असं बोललोय. कारण शिकवण 80% समाजकारण ही वंदनीय shivsena प्रमुखांनी आम्हाला दिलेली. त्या शिकवणीप्रमाणे आम्ही काम करणार आहे. पद आणि प्रतिष्ठा येत राहतील आणि पदाने आणि पैशाने प्रतिष्ठा कधीच भेटत नाही. प्रतिष्ठा भेटते ती तुमच्या कर्तृत्वाने भेटते. प्रतिष्ठा ती विकतही भेटत नाही आणि माफ करा फुकट पण भेटत नाही. त्याच्याकरता तुम्हाला करावं लागते मेहनत. सगळं सोपं आहे, पैसे कमवणं सोपं आहे, प्रॉपर्टी कमवणं सोपं आहे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु दुसऱ्याच्या मनामध्ये आपल्याविषयी स्थान निर्माण करण्यासाठी फक्त आणि फक्त मेहनत लागते आणि ती मेहनत आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करत असतो. विधानसभेचा आमदार एका पक्षाच्या विचाराचा नसेल तर त्या भागामध्ये पाहिजे तसा विकास करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अडथळे येतात. आम्ही एखादं काम सुचवतो आणि एखादा मोठ्या लोकप्रतिनिधीचा आमदाराचा फोन जातो का ते काम तिथं करू नका, दुसरीकडे करा. नागरिकांना एखादा हॉल नको असतो भाऊ, पण काहींचा हट्टामुळे तो हॉल करायला लागतो आणि मग मुलांचं खेळायचं मैदान त्या हॉलमध्ये आटून जातं. त्या हॉलचा वापर नंतर लोक दारू पिण्यासाठी, बसण्यासाठी, लोक त्या कृत्यासाठी करतात. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती, आजच्या या 15 वर्षाच्या दिनी मी असेल, डीजी सूर्यवंशी असतील, मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही एकमेकासाठी तिघं इच्छुक असायचो, प्रबळ दावेदार आहोत सगळे, कोणीच कमी नाही. परंतु याचा तोटा असा झाला, मी उभा राहिलो का तिकडचा परिसर थोडासा नाराज राहायचा म्हणून ते थांबून घ्यायचे, तिकडे ते सुद्धा उभे राहिले का आम्ही नाराज, आम्ही थांबून राहायचो आणि याचा फायदा दुसरे घ्यायचे. आता असं होणार नाही. आता आमचं ठरलंय, जसं राजाभाऊंना आपण
यावेळी नागरिक सत्कार प्रसंगी जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नगरसेविका नैना गांगुर्डे, शोभा दोंदे, विभाग प्रमुख दिनेश गांगुर्डे, गोकुळ निगळ, रोशन उन्हाळे, उपमहानगर प्रमुख विलास आहिरे, इक्बाल मनियार, वृषाली सोनवणे, नैना गांगुर्डे, प्रभाग क्रमांक 8चे नागरिक व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.